नमस्कार. वेव्स दोन हजार पंचवीस World Audio Visual Entertainment Summit दोन हजार पंचवीस येत्या मे एक ते चार दरम्यान मुंबई येथे जिओ कन्व्हेन्शन सेंटरमध्ये होणार आहेत. पहिल्यांदा इतकी मोठ्या व्यापकमध्ये मीडिया आणि एंटरटेनमेंट क्षेत्रामध्ये, एव्हीसीजी क्षेत्रामध्ये, अनिमेशन आहे, व्हिज्युअल ग्राफिक्स आहे, कॉमिक्स आहे, गेमिंग क्षेत्रामध्ये एक इंटरनॅशनल लेवलवर एक असं एक चार दिवसाच्या कार्यशाला cum exhibition cum buyer seller meet होणार आहे. एक मोठी प्लॅटफॉर्म आहे. यातला पहिल्यांदा जग जो आहे पूर्ण भारताला येणार आहे आणि भारताच्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीचा जो स्ट्रेंथ आहे, आपला सॉफ्ट स्ट्रेंथ आहे, याला सुद्धा आपण जगाला दाखवण्याची एक संधी आहे. आणि हे जो आहे या माध्यमातून क्रिएटिव्ह इकॉनॉमीला एक मोठी चालना देण्यासाठी, स्टोरी टेलिंगला एक मोठी देण्यासाठी, एक टेक्नॉलॉजी एक मोठा इनपुट्स म्हणून मीडिया आणि एंटरटेनमेंट येण्यासाठी एक मोठी संधी होणार आहे. आणि याला एक मोठा एक आपण म्हणतो इन्व्हेस्टमेंट आणि यापुढे या क्षेत्रामध्ये आपल्याकडे येणार आहे. आणि या संदर्भातील केंद्र शासनचं I N B ministry आणि राज्य शासन दोन्ही सोबत काम करत आहे.